अजित पवार होिक्षक शिक्षक शिक्षक बहिलावर अत्याचार करेल जय कुमार गोर्याचा बैलावर अत्याचार करेल जयद कुमार गोर्यात चालला सुरक्षा नव्हतं बाळू शिक्षक काही सुरक्षा न करेल माजी गोरेचे मंत्री आहे त्या मंत्र्याला मंत्रिपदावर हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिला रात्री अपरात्री ना फोन करतो अश्विन अस्लील भाषा करतो अस्लील भाषा कोण तिथंच थांबत नाही तर आपल्याला फोटो महिला ने तो बोलू नगर फोटो विवस्त फोटो अशा त्या महिलेला फोटो पाठवतो आणि त्यामुळं महिलांना त्रास देतोय ही महिला सगळ्यात एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत ही महिला आहे आणि हे निर्लज्ज सरकार या आपल्या गोव्याला पाठीशी गायत आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जा जा ते ते वा वा, जे आहे तर त्या लोकांना पाठी शिरते त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि ह्या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो लग्न अवस्थेत निघला त्यासाठी खोटं महिला एका पाठवत आहे त्याचं लग्न झालं का नाही ही अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने माझं आणि साडी जे देसाय ते केलेला आहे आणि आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने त्याचा निषेध आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाही माहीत नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री आम्हाला लाज वाटते अशाचा आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चप्पल मारू या सोलापूरमध्ये त्याला फिरू देणार नाही कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेने जे महिलांचा अपमान केलेला आहे ती बिचारी पी पड़ी, पीडित महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय मुंडे झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे छप्पीच काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिकणार नाहीये आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ कारण हे गोरेने जे कृत्य केले तर आज अजून आम्ही आंदोलन करू लाईक करा कमेंट करा आणि हो करायला विसरू नका